नमस्कार, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. ग्रामस्थांनी केला रामेश्वर पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार. गारगाव तालुका वाडा जिल्हा पालघर येथील रामेश्वराचे पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार गारगाव ग्रामस्थांनी स्वखर्चाने करून भव्य दिव्य मंदिर उभारले आहे. गावानजीक वाहणाऱ्या गारगाई नदीच्या किनारी रामेश्वर पुरातन मंदिर बांधले आहे. सन दोन हजार सोळाच्या सुमारास हे मंदिर लाकडी कौलांचे होते. पुरामध्ये हे जुने मंदिर वाहून गेल्याने गारगाव ग्रामस्थांनी नव्याने बांधले आहे. रामेश्वर मंदिराचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या गाभाऱ्यात शंकराच्या दोन पिंड्या समोरासमोर आहेत. या रामेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी मोठी यात्रा भरते. हजारोच्या संख्येने शिवभक्त दर्शन घेण्यासाठी येत असतात. हे देवस्थान अतिशय जागरूक असल्याचे मानले जाते.
नमस्कार, आपण या रामेश्वर मंदिरामध्ये आहोत. शंकराच्या ज्या पिंडी आहेत त्या समोरासमोर दोन पिंडी आहेत आणि या मंदिराला रामेश्वर मंदिर म्हणून संबोधलं जातं. गारगाई नदी या मंदिराच्या बाजूलाच गारगाई नदी वाहते आणि या गारगाई नदीच्या तीरावर लगतच हे रामेश्वर मंदिर आहे. मला वाटतं जवळजवळ बहुतेक ठिकाणी शिव शंकराच्या दोन पिंडी ह्या समोर समोर कुठेच नसतात, परंतु या ठिकाणी मात्र या दोन पिंडी आपल्याला पाहायला मिळतात आणि हे पुरातत्व मंदिर असल्याचं या ठिकाणी सर्व जाणकार या ग्रामस्थ सांगतात. म्हणून हे या मंदिराच्या ठिकाणी महाशिवरात्रीला सुद्धा मोठी यात्रा भरते. या परिसरातील बहुसंख्य यात्रेकरू या यात्रेला येऊन आपल्या भक्तीचा आस्वाद घेतात. असं हे पुरातत्व रामेश्वर मंदिर या ठिकाणी आहे.
धन्यवाद.